माझे नाव अरविंद पयाजी हा कोरगाव विलेज ग्रामपंचायत कोरगाव माईनवाडा कोरगाव वॉर्ड नंबर टू आणि हा मैणातलं रहिवासी कसे ऐकून गेले की आमची चंद्रावती व्यंजी कैलास तुकाराम व्यंजी हेची धर्मपत्नी आज किती परिस्थिती पोक गेल्या त्या घराची आज जी परिस्थिती आम्ही पहिल्या ती सदांच म्हटाली मात्र घराचे पय घराचे पय तर आता म्हले ही आता पोहया घराची परिस्थिती किती झाली ती सराउंडिंग एरिया बीन सगळी आम्ही आता हे केल्या आत्ता आम्ही आता पहिल्या हे सगळे आता ती बाबडी किती आहात तिची दोन भरगी आहात तिका आधार ना गोरमेंट म्हणता माझे घर माझे घर हे माझ्या घर म्हणजे हे ही हे दारा पण काय माती आता पण सगळे घोषिनी बाबडेचे काय झालं इतली त्याची बाबडेची परिस्थिती बिकट झाली ही पण ही खाट तेची बाबडेची समकी दोळ्यातल्या दुखा येथे तिका पयतकूस किती तरी हा गोरमेंटाकडे रिक्वेस्ट करता त्याचे चेडू एक हा ते कितें ते सांगतले सविस्तर हां हे किचन बाबड्याचे किदें हा भितर कांयच ना रे बाबड्यांशी आम किचन हिअर माती सगळे पडटा बाबड्यांचे ते आता सांगताले रडून मात रिक्वेस्ट करता हा कडेन बाकी तुम्ही ते चार हजार कितें दे जातले त्यांच्या बाबड्यांच्या चार हजार हे आता येदे तेंचे तेंकां ना कोणाक गरज हा त्यांना तरी हेल्प करची इतली हा हे मागता मागणी करता तरी हे फाटल्यान फाटल्या दोंगर बाबड्यांचो ती हे म्हणाली कोणाचा लेबर घात घालतो जे हजार बाराशे रुपया खंयचे आम्ही हाडून दिवचे आणि ती किती म्हणून काढली हे सगळं म्हणून ते फातर पडलेल्या साईडी आता पहिले हे ते फातर पडून हे आख्या त्याच्या माश्याचे पडून हे मोडल्यावर ते मोडला हे सगळे बँड झाला ही बाबड्यांची भायली फाटली आली त्यांची आणि हे पण हे सगळे मोडून पावला तुमी आता तुम्ही आमी सांगलां सांगला ते सांगतले आता ते तें सविस्तर तुमकां हांव इतलीच मागणी करता एक आमच्या हांगासरलो रहिवासी म्हणून कडेन मागणी करता जाता तितलो तेंकां बेनिफीट या घराक लागून <coughs> दिवचं कडेन इतलेंच मागता तुम्ही माझे घर माझे घर करतात तेंकां तेंका ते गरजूंक खरी जेंकां गर ते गरज दिया इतलेंच मागता हांव तेंकां खंय बाबड्यांची आयज सम कोणी येऊन पळोवपाचें कोणी म्हणटलो सगळं हे पहिल्या नजरच मारल्या म्हणतात कशी बाबडी रावता पावसान कशी रावतली ती आख्खे उदी घेता म्हणतात त्या फाटल्यान भितर गोवरमेंटा कडेन मागता जाता तितलो तांकां हेचो बेनिफीट दिवचो आनी घर मातशें तेंचे रिपेर जावं कितें तुमकां जाता शक्य जाता तशें कोणाक इंजिनियराक हाडून मातशें पळया आनी खंय खंयचे परिस्थितीन तांकां हे मातशें उडे करून दिया मोटी मंगल तुकाराम रेंजी हे आमची घरां म्हाका कोण नाचो ना

પોકા કા ખાતો લઈ છી રેસા તો મારે એકો 1000 હશે નકળ નકો કાઢો નકો કાઢો નકો હે કાકાનું હમ શું નમ રાખે કો નકો તું દિલ દેખ 2000 કે કબા બરા મગન ખાતે શું નમ રાખે તો મારે